महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्त्यानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
नमस्कार, मी सौ मंजुषा विजयराव सरनाईक, संभाजीनगर. ज्ञानेश्वरीची अक्षरसेवा ही सात मार्च दोन हजार चोवीस रोजी विजयादश एकादशी या दिवशी सुरुवात केली आणि बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस विजयादशमी या दिवशी समाप्त झाली. पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने योगियांची माऊली श्री संत ज्ञानोबारायांच्या सप्तशतकोत्तरव्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने श्री आदरणीय दत्ताभाऊ चिंचवडे यांच्या संकल्पनेतून ज्ञानेश्वरीची अक्षरवारी याच्या सहभागी होता आले. आदरणीय गुरुवर्य हरिभक्तपरायण चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या वाचावी ज्ञानेश्वरी या प्रवचन मालिकेतून ज्ञानेश्वरीची अक्षरसेवा पारायण कायावाचा मनाने करावी ही सेवा हाती घेतली आणि माऊलींनी ती सेवा पूर्ण करून घेतली. खरोखरच चला कल्पतरूंची आरव, संत चालते बोलते कल्पतरू आहेत. कुठलीही गोष्ट मनातून साध्य करायची असल्यास ती इच्छा पूर्ण होते. मला लहानपणापासूनच ज्ञानेश्वरी हरिपाठाचे बाळकडू मिळालेले आहे. आमचे आजोबा वारकरी संप्रदायातले. रामायणाची आणि ज्ञानेश्वरीची शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी सेवा केली. हे त्यांचे संस्कार आम्हाला मिळाले. त्यातच आम्हाला गुरुमाऊली भेटले. त्यांनी ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, विष्णुसहस्रनाम या ग्रंथाचे अमृत आम्हाला पाजले. म्हणून ज्ञानेश्वरीबद्दल अजूनच अवीट अशी गोडी जीवनात आली. म्हणून आत्तापर्यंत ज्ञानेश्वरी हरिपाठ गाथा याबद्दलचे प्रेम भाव जराही कमी झाला नाही. अशीच गोडी ज्ञानोबारायांच्या कृपेने वाढत जावो आणि ही सेवा पुन्हा पुन्हा आमच्या हातून घडावी अशी ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना. खरोखरच ज्ञानेश्वरीची अक्षरवारी सेवा करत असताना असे वाटायचे, एक एक अक्षर हे अमृत आहेत. ज्ञानेश्वरीत एक ओवी आहे, नवरसी भरवी सागरू करवी उचित रत्नांचे आगरू, भावार्थाची गिरीवरू निफजवी माये. माऊली श्री गुरूंना आंबेची उपमा देतात. निफजवी माये, हे श्रीमान आंबे, तू आपल्या सेवकाच्या इच्छा पूर्ण करणारी कल्पलताच आहेस. तर माते, माझा ग्रंथ नवरसाचे सागरांनी परिपूर्ण कर, उचित अशा अलंकार रत्नाचे आगर होऊ दे. मग भावार्थाची उंच विशाल असे पर्वत निर्माण कर. असे माऊलींनी हजारो उपमा देऊन ज्ञानेश्वरीला अलंकारित केले आहे, नटवले आहे. म्हणूनच नामदेव महाराज म्हणतात, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. आपण सर्वसामान्य ज्ञानेश्वरीविषयी काय बोलणार, बोलायला गेलं तर वाचा खुंटते. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की ज्ञानेश्वरीची अक्षरसेवा करताना जो आत्मिक आनंद मनाला होतो तो शब्दात सांगताच येणार नाही. त्याच्यासाठी अनुभवच घ्यावा लागतो. अर्थ तर एवढा समजत नव्हता, पण ज्ञानोबारायाबद्दलचा जी प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, भाव याचा समन्वय ही सेवा करताना अनुभवायला येत होता. असे वाटत होते की माऊलींची अवतीभोवती चैतन्य आपल्याजवळच बसलेले आहे. पण लिहायचा कंटाळा येत नव्हता. कुटुंबातल्या सर्वांची या सेवेसाठी सहमती लाभली. त्यांचे सर्वांचे आभार.
तर म्हणूनच नामा म्हणी ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवावी. श्री संत ज्ञानोबारायांच्या सप्तशतकोत्तर संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने सुरू केलेल्या या अनोख्या उपक्रमाद्वारे हस्तलिखित पारायणाची सेवा पूर्णत्वास आली. तर हरिभक्तपरायण चैतन्य महाराज देगलूरकर आणि आदरणीय दत्ताभाऊ यांना प्रणाम. अशीच या वाङ्मयाची सतत सेवा माझ्या हातून घडत राहो अशी पांडुरंग परमात्म्याच्या आणि ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करते.
जैसे शारदचिये चंद्रमळे, माती अमृतकण कोवळे, ठेवे चिती मनमवाळे, चकोर तलगे. माझा मराठाची बोलू कौतिके, परी अमृता तेही पैजा जिंके. ऐसी अक्षरे रसिके मेळवीन.